संशयाचे भूत डोक्यात शिरल्याने पतीनेच पत्नीची चाकूने भोसकून हत्या केल्याची घटना यवतमाळच्या बोधड येथील साई दृष्टी अपार्टमेंटमध्ये घडली आहे. देवयानी चंद्रशेखर ढक असे हत्या झालेल्या पत्नीचे नाव आहे, तर चंद्रशेखर ढक असे मारेकरी पतीचे नाव आहे. देवयानी ढक आणि पती चंद्रशेखर ढक यांच्यात संशयातून नेहमी वाद होत होता. त्यामुळे देवयानी ही साईदृष्टी येथील भावाकडे राहण्यासाठी आली होती. दरम्यान घरी कोणी नसल्याची संधी पाहून पती चंद्रशेखर ढक याने पत्नी देवयानीवर चाकूने सपासप वार करून हत्या केली. यात लोहारा पोलिसांनी मारेकरी पतीला ताब्यात घेतले आहे.
लोहारा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बोधड अ, या ठिकाणी साई दृष्टी अपार्टमेंटमध्ये एका इसमानं त्याच्या पत्नीला संशयाच्या कारणावरून चाकूने हल्ला करून जीवानिशी ठार मारलेला आहे. सदर इसमाला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याचं नाव चंद्रशेखर नारायण ठक असं आहे. राहणार सोनाईनगर, भोसा बायपास, साई अक्वाच्या पाठीमागे, यवतमाळ असा असून त्याला सध्या ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
आणि नेमकी ही हत्या कोणत्या कारणावरून करण्यात आली असं?
अ, प्रथमदर्शनी तर अ, संशयाच्या कारणावरून सदरची घटना घडल्याचं समजत आहे. पुढील तपास सुरू आहे.
ओके.